गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणाशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपले घर आयुष्यात एकदाच बनते आणि त्यात वापरलेले काँक्रीट आपल्याला बदलता येत नाही. साईटवर मिक्स केलेल्या कॉन्क्रीटच्या कारागिरीमध्ये अनेकदा अडचणी येतात. याचा आपल्या स्ट्रक्चरच्या ताकदवर वाईट परिणाम होतो आणि हनीकॉम्बिंग, क्रॅक्स, ओलावा निर्माण होण्याचा धोका असतो. याचे वन स्टॉप सोल्युशन म्हणजे अल्ट्राटेकचे ड्युराप्लस. हे एक अतिशय अद्भुत कॉन्क्रीट आहे, जे आपल्या घराच्या स्ट्रक्चरला ताकद देते आणि त्याची रक्षा करते. याचे अनोखे मिश्रण कॉन्क्रीटमधील छोटी छोटी छिद्रे, क्रॅक्स आणि कॅपलरीज यांना आपल्या क्रिस्टलाइन टेक्निकने भरते आणि पाण्याची गळती रोखते. हे मिश्रण चांगल्या प्रकारे वाहत असल्याने ते फोम वर्कमध्ये सहज पसरते, ज्यामुळे कॉम्प्लेक्शन करणे सोपे होते आणि वेळेचीही बचत होते. हे आपल्या स्ट्रक्चरला हनी कॉम्बिंगपासून वाचवते आणि चांगले फिनिश देते. अल्ट्राटेक ड्युराप्लसच्या मदतीने आपण उत्तम प्रतीचे घर बांधू शकाल, जेणेकरून आपले घर वर्षानुवर्ष भक्कम उभे राहील. यामुळे आपल्या स्ट्रक्चरच्या सर्व्हिस लाईफमध्ये 30% वृद्धी होईल. ड्युराप्लस पाया, बीम्स, कॉलम्स आणि स्लॅब तयार करण्यासाठी सर्वोत्तम आहे. घर ही आपली ओळख असते, त्यामुळे ते बांधताना उत्तम कॉन्क्रीट निवडायला हवे. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची अल्ट्राटेक कडून.